आपण पाहत आहात national circle news.
छत्रपती शिवाजी मैत्री संस्था अंतर्गत हिरकणी महिला संघर्ष समिती समिती स्थापनेनंतर प्रथमतः आरोग्य तपासणी शिबिर आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी मैत्री संस्थेअंतर्गत गेल्या आठ ते दहा वर्षापासून सतत सामाजिक युवकांच्या जुळवणीतून कार्य सुरू आहे. सामाजिक कार्यात वयोवृद्धाचा, रुग्णांचा, वडीलधारी व्यक्तींचा, महिलांचा आधार म्हणून ग्रामीण भागात छत्रपती शिवाजी मैत्री संस्थेची ख्याती निर्माण आहे. अशातच महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात महिलांनी एकत्रित येऊन हिरकणी महिला संघर्ष समिती मैत्री संस्थेअंतर्गत भविष्यातील अडचणींना एकत्रितपणे सोडविण्याकरता स्थापना करण्यात आली. त्याच माध्यमातून प्रथम आरोग्य शिबिर महिलांकरता doctor Shrirao multi specialist hospital Morshi यांच्या माध्यमातून राबविण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे हारार्पण करून तसेच सर्व मान्यवर व पदाधिकाऱ्यांनी वृक्षारोपण करून केले. यांच्या मूर्तीच्या कार्यक्रमाला लाभलेले उद्घाटक व सत्कार मूर्ती डॉक्टर ऋतुजा श्रीराव, स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ. कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ संध्याताई कोहडे, प्रमुख उपस्थिती सौ वर्षाताई घोरमाडे, सरपंच doctor Deepali Nakaskar, doctor Sanjay Deshmukh sir, doctor Jagdish Kohade, प्रमुख पाहुणे श्री अजयराव अजयराव राऊत, श्री हिरूसिंगजी मोहणे, श्री बाळूभाऊ मधापुरे, श्री राजेशभाऊ घोडकी, श्री केशवरावजी गवडी, श्री आशिषभाऊ ठवडी, आरोग्य सेविका, आशा सेविका तसेच अंगणवाडी सेविका उपस्थित होते. कार्यक्रमाला शेकडो महिलांनी शिबिराचा लाभ घेतला. तसेच कार्यक्रमात धान फाउंडेशन माध्यमातून आर्थिक साक्षरता जनजागृती अभियान अंतर्गत महिलांना आरोग्य विषयक योजनांची माहिती धान फाउंडेशनचे शुभम जुमडे, सुयश घोंगडे, सौ सुषमाताई ठाकरे यांनी माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक अध्यक्ष श्रणिक राऊत, संचालक सागर राऊत, आभार अमोल निस्वादे यांनी मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता छत्रपती शिवाजी मैत्री संस्थेचे अध्यक्ष श्रणित राऊत, अंकित ठवडी, अमन वानखडे, कमलेश कडू, सुनील मसराम, विनीत उबाडे, सुभाष पुसाम, नितेश गोडबोले, ऋत्विक राऊत, गजानन बर्डे, रोशन अंकुडेकर, प्रवीण भांगे, उमेश निस्वादे, पदाधिकारी, मित्रपरिवार तसेच हिरकणी महिला समितीतील महिला उपस्थित होते.